नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मतदानाची घाई गडबड सुरू असतानाच एका इसमाचा मृतदेह उसाच्या फडात मिळाला. शवविच्छेदन अहवालामध्ये त्याचा गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झालं. मात्र पोलिसांनी कसून तपास केला असता पोटच्या मुलानेच बापाचा गळा दाबल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे मंद्रुप पोलिसांनी आज मुलाला अटक केली आहे. दक्षिण सोलापुरातील अनेक गावांमध्ये दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान करण्याची गडबड सुरू होती, तर पोलीस अधिकारी या मतदानाच्या सुरक्षेच्या कामात अडकले होते. नेमकं याच दिवशी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकवठे गावच्या हद्दीतील ऊसाच्या शेतामध्ये एका अज्ञात इसमाचा मृतदेह सापडला. मंद्रुप पोलिसांनी या भागातील लोकांकडे चौकशी करून मृतदेहाची ओळख पटवली. मैताचे नाव चंद्रकांत विठ्ठल होनमाने, राहणार संजवाड, तालुका दक्षिण सोलापूर असे निष्पन्न झाले. त्यांच्या अंगावर कोणत्याही जखमा नसल्याने नेमका त्यांचा खून कशामुळे झाला यासाठी शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदन अहवालामध्ये चंद्रकांत होनमाने यांचा मृत्यू गळा दाबल्याने झाल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे हा खून असल्याचं निष्पन्न झाल्याने मंद्रुप पोलिसांसमोर आरोपीच्या मुसक्या आवळण्याचे आव्हान उभे होते. मंद्रुप पोलिसांनी कमालीची गुप्तता पाळत गावातून कुटुंबियाची माहिती काढली. यामध्ये त्यांचा मुलगा सागर चंद्रकांत होनमाने आणि वडील चंद्रकांत होनमाने यांच्यात घरगुती वाद होत असल्याची माहिती मिळाली. अशातूनच त्यांचा घरात वाद झाला आणि पोटच्या मुलाने त्यांना गोड बोलून रानात नेले आणि तिथेच गळा दाबून वडिलाचा शेवट केला. वडिलांचा मृतदेह उसाच्या फडात तसाच टाकून तो थेट घरी आला. त्याला वाटले बापाचा खून कुणी केला हे पोलिसांना समजणार नाही. मात्र मंद्रुप पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास करत कमालीची गुप्तता पाळत पोलिसांनी आपले हात मुलाच्या म्हणजेच गुन्हेगाराच्या गळ्यापर्यंत आणले आणि त्याला आज अटक करण्यात आली. याचं स्पष्ट कारण अजून तरी अस्पष्ट असलं तरी पोटच्या मुलानेच बापाला मारणे हे नीतीला धरून नाही.